दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
मंदिर सुद्धा आम्ही बांधलं नाही का तर सात्विकाचं अन्नदान आणि सात्विकाच्या ह्यातच आम्हाला मंदिर बांधायचं आहे. त्यामुळं आम्ही सात्विकतेनं चाललोय. भलं आम्हाला कितीही अडचण येऊ दे, हा यात आपलं चाललंय, काय आम्हाला अडचण वाटत नाही. तर आम्ही सात्विक राहिलेलं फळ म्हणून आम्हाला महाराजांनी काय दिलं की तुम्ही जगातलं कोणी विचार करू शकत नाही. संपत्तीनं ऐश्वर्य आज आहे उद्या जातंय, चार आणे जाताना घेऊन जाणार आहे का? आम्ही अध्यात्म करतोय. बघा, श्रीमंत माणसाने जर कोण असेल तर त्याचा विचार करून बघा. जरा ती आता एक कथा सांगतो, ऐकायची आहे का आता ती तरी? आता ऐका कथाच आपल्या जीवनातलं सार आहे की एखादा माणूस पैसा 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 पैशाच्या व्यतिरिक्त त्याला काही दिसत नाही. आहेत का नाही आता माणसाशी? दुनिया पाहुणं पै देव बिव काय भानगडच नाही. तर मी उदाहरण देतो की 5 कोटीचा बंगला बांधला त्याने, एवढी संपत्ती कमवली, सगळे जिथल्या तिथे सिस्टीमा ठेवल्या, ती त्या बटन दाबलं की ॲटोमॅटिक सगळं आणि झालं. त्या बंगल्यात राहायला बिला गेलाय, सगळं झालंय, मुलं आहे ती मुलांना बाकी ऐश्वर्य सगळ्यांना पाहिजे ते सगळी व्यवस्था केली. आणि दैवयोगाने त्याला अटॅक आला. काय होणार अटॅक आल्यावर? मेला. मेल्यानंतर आता एवढा 5 कोटीचा बंगला बांधलाय त्यानं, एवढं कमवलंय स्वतःच्या हिमतीवर. तुम्ही आम्ही सगळीच वाल्याच आहे आपण, ती काय दुसरा आहे ना असं समजू नका, आपण स्वतःचं उदाहरण. मेल्यानंतर आता त्याला नेताना आंघोळ घालते ती का नाही बघितलंय का? आता त्या शावर खाली आंघोळ घातली तर काय बिघडतं का? एवढं 5 कोटीचा बंगला स्वतः बांधलाय, शेवटची आंघोळ घातली तर काय फरक पडेल का? रक्त वाहते सांगा, घालते ती का? कुठं आंघोळ असत्या? रस्त्यावर. पाणी गॅसवर तापवते ती का? बाहेर. म्हणजे आपली लायकी किती की फक्त राम आहे तोपर्यंतच आहे. राम गेला की रस्त्यावर सगळं येतं या. ठीक आहे, आंघोळ घातली. आता ह्यो तुमच्या गादीशिवाय लाखाच्या गादीशिवाय झोपत नाही. गादी बघितल्या का? 2 काठ्या उभ्या आणि 4 काठ्या आडव्या. आता रेमंड आणि अगदी स्टँडर्ड सगळं 10-10 हजाराचं म्हणजे ड्रेस असते ती. शेवटचा ड्रेस पांढरं कापड, त्याच्यावर गुलाल, बाकी कुठलं सुगंधित द्रव्य नाही. ठीक आहे, जाताना घेऊन जाताना बी बघा जरा अभ्यास करा, केलाय का? एक जण सूप घेऊन असतंय का? त्या सुपातलं काय महत्व माहिती नाही. आपल्याला कशाला जायचं आहे का? ते गेलेला गेला, आपण काय मागा चिरंजीव आहे. ठीक, तर ते घेऊन सूप जात असतो, त्यात बघत जावा. सूप म्हणजे लक्ष्मी आहे, धान्य म्हणजे लक्ष्मी, आणि रुपया तुमच्या माझ्यासारख्याचा असतोय, 5 कोटीच्या मालकाचा ते रुपया त्यात टाकलेला असतोय, ती पुढं घेऊन जातोय, ती नात्यातलाच असतोय, पोरगा किंवा कोणतं घेऊन गेलं की आता ह्याचं वजन किती होतंय बघा की, त्या चौकात गेलं की मागची पुढं पुढची मागं, काय एवढं काय वजन त्याचं असतंय का, पण मागची पुढं पुढची मागं, बरं असू ती काय व्यवहार असेल ती. आता एक ज्ञानी असतो बघा, ते हात काढतो त्या सुपात बुडवतो, बघितलाय का? नक्की का? का बुडवतो काय माहिती? काय मोठभर घेऊन जावं म्हणून का बुडवतो? ती ही जात फक्त तुमचा स्वार्थ घेते काढून, की जोपर्यंत जिवंत आहे जाताना शेवटची शपथ घ्यायला लावते ती माऊली आपल्याला. लक्ष्मी शपथ, सूप म्हणजे लक्ष्मी, धान्य म्हणजे लक्ष्मी, रुपया म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी शपथ मी जाताना काय घेऊन जात, आणि मग तिथनं घालायला पुढच्या प्रवासाला सुरुवात होती. बघा कुणासाठी आपण जगायचं, जो परमेश्वर आपलं कल्याण करून पुढचा जन्म चांगला देतोय त्याला बाजूला ठेवता आणि ही अशी दिंडी काढते ती यासनी तुम्ही हे करता का? बर ती बी झालं, मी म्हणतो ठीक आहे. आज तिथं नेल्यानंतर शेवटचा टप्पा येऊ बघा, मी स्वतःचे स्वार्थी माणसं बघितलेली ती, आणि ह्याच्यावरून विचार करा की ज्याच्यासाठी कुटुंबात नवरा म्हणजे सगळ्यात मुख्य आहे स्त्रीचा, आणि त्यानं शून्यात निर्माण केलेलं असतंय. रुपया नसताना त्यानं बंगलं बिंगलं बांधलेलं असते, पोरं अगदी हायफाय म्हणजे कॉलेज करून त्याला इंजिनियर डॉक्टर अशा पद्धतीत केलेलं असतंय. आणि मेल्यानंतर मी एक घटना बघितल्या, माझ्या समोर आहे, मी स्वतः डोळ्यानं साक्षीदार आहे म्हणून मी सांगतो. मी या महाराजांच्या समोर कुठलीही गोष्ट खोटी कधी बोलत नाही, उदाहरण बिदाहरण मी कुठलं दृष्टांत ही काय ते सांगत नसतो. तर ते आमच्या इथंच एक पाहुण्यात म्हणा, आता कशाला गावातला आता विषय नाही, पाहुण्यातच म्हणायला काय हरकत नाही, खोटं बोलतोय म्हणजे एवढं जागा बदलतोय. पोरगा म्हणजे शून्यातनं विश्व निर्माण केलं त्यानं, बिल्डिंगा बिल्डिंगा बांधल्या, पोरं कॉलेज इंजिनियर केली, आणि अचानक त्याला अटॅक आला. अटॅक आल्यानंतर शेवट मृत्यू झाल्यानंतर गावाकडे आणते ती, बरोबर आहे. गावात आणल्यानंतर धन द्यायचं म्हणजे आता लिंगायत समाजात दफन करते ती, म्हणजे पुरते ती, बाकी समाजात धन देणं ही वेगळं. मग ते धन देताना एक दाडत मणी घालते ती का, आहे का पद्धत? आता नवरा मेल्यानंतर बायकोचं कुठला दागिन्यातला मणी घालायचा असतोय, डोरल्यातला किंवा गंठनमधला, ही बरोबर आहे शास्त्रानं. मग ते एकानं जबाबदारी सांगितली ती एका माणसाला की ती तेवढं मणी घेऊन या जावा. तो गेला मागायला, गेला म्हणजे मीच गेलो म्हणा, आता कशाला खोटं बोलायचं, बोलायचं होतच नाही खोटं, गेलो म्हण. आता ते आता बायकाच नाही, तिला कशाला मागायचं, ते सांगितलं मग वहिनी तेवढं मणी घ्या. ती बिचारी गेली, समोर बघतोय की मी आता घरातच एका माणसं म्हणले ती मणी तेवढं गंठन म्हटलं, हे बाय म्हणली ही नाही आत्ता नवीन केलंय म्हणली, सत्य घटना सांगतोय, मणी नाही. मग म्हणले ते दुसरं द्या. आता दुसरं द्या म्हणल्यावर मी म्हणतो मग घंटन नवीन आहे असं जाऊ दे, अंगठी मिंगठी काढून यातला तुकडा घ्या म्हणतं का नाही म्हणून. ती किती बुद्धिवान बायको बघा, किती स्वार्थी, ती कानातला झुबा काढला आणि त्यातला मणी काढा म्हणली द्या. आता झुब्यातला मणी सगळ्यांना माहित आहे का नाही? आता मी बी सराफी दुकान केलंय, 10 मिलीच्या वरचा नसेल ती द्यायला लागल्यावर मी म्हणलं ही पुढे बांधून द्या, आता तिथं वर जाऊ तर पडला बिडला म्हणजे.
तर एवढे स्वार्थी माणसं आहेत ती, ज्याच्यासाठी प्रपंच आपण लढतो ते शेवटच्या क्षणाला काही उपयोग होत नाही. पण जर आज सकाळ आणि संध्याकाळ नामस्मरण केलं त्या जन्मातलं तर सुख समाधान शांती देतील. आणि त्या परकाला नुसतं दर्शन घेत होतं तर राजा बनवलाय, पण पुढचा जन्म कुठला द्यायचा ती भगवंताला फक्त जपा. आता दिलंय परिवारात राहावा आनंदानं, असू दे ह्या आहे आपली इडी मेंढरका म्हणून आपण राहायचं होईना, ज्ञान झालं तरी बी, पण ह्यांना सांभाळूनच आपला स्वतःचा उद्धार करून पुढची गती प्राप्त करून घ्या. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जमल का? का कुटुंब येईल तिथं पुढच्या प्रवासात कुठं घालायचं आहे का आपल्या हातात कुटुंबाच्या? करोडो नव अब्जावधी रुपयेचा उपयोग होत नाही, एका सेकंदात जावं लागतंय. पर्याय मागं बघतो, बटन लावायला सुद्धा वेळ मिळत. त्याचा विचार करा. आणि जीवनात परमेश्वर आहे म्हणून सत्य. आज आम्ही सत्य वागलो, चांगलं वागलो म्हणून आम्हाला परमेश्वराने शिवदत्तच्या रूपानं अवतार घेतला इथं, आणि ही परमेश्वर आम्ही प्राप्त करून घेतलं. आता चालतं बोलतं परमेश्वर, तुम्हाला आशीर्वाद तर देत लावतोय आम्ही, पण आम्ही चालतं बोलतं परमेश्वर. का तर संतोषच्या 16 15 वर्षे का 10-12 वर्ष कार्य झाल्यावर सांगितलं, महाराजांनी आज्ञा दिल्या की ह्याच्या उदरी, संतोष म्हणजे पुतण्याच्या उदरी होणारा पुत्र हा माझा मार्गाचा सारथी असेल आणि माझा अंश असेल, म्हणजे मीच जन्म घेतो. आणि त्यानंतर लग्न 4 वर्षानं झालं, आणि 4 वर्षानं लग्न झाल्यानंतर बाळ जन्मला आलं, ते दत्त जयंतीचाच दिवस होता. दत्त जयंती दिवशी जन्मलं. आज ती बी गोष्ट योगायोग तुम्ही म्हणू शकता, पण दत्त महाराजांनी त्याचं नामकरण आम्हाला स्पष्ट आज्ञा आल्या, गुरु आज्ञेच्या पुस्तकात आहे बघा तुम्ही, की याचं नामकरण तू ओम दत्त किंवा शिवदत्त ह्या पद्धतीत कर. आता शिवदत्त मात्र आम्ही नाव ठेवलं, का तर भगवंतानी ठेवलंय, आम्ही फक्त सांगितलं शिवदत्तच महाराजांनी ठेवलं आणि ते शिवदत्त ठेवलंय. आज शिवदत्त म्हणजे इथं आहे बघा, दिसतोय का? त्याला पुढं आणा जरा. शिवदत्त म्हणजे खरंच देव आहे का? आम्ही खोटं बोलतोय हे जे जरा पारख बघायचं आहे का तुम्हाला? या 21व्या शतकात आज शिवदत्त नुसता 2 वर्षाचा झाल्या झाल्या तिची आरती रचना झाल्या, म्हणजे महाराजांच्या लीला बघा कशा, आणि त्याची आरती आज इथं शक्य आहे त्या. नुसतं शिवदत्तची आरती चालू झाली की आता नॉर्मल आहे ती का नाही लोक तिकडं आहे का? आता थांबा, शिवदत्तची आरती ऐका आणि महिमा बघा त्याचा किती, आणि इथं बाकीचं मग ऐश्वर्य कुठलं आणि इथं देवाचं ऐश्वर्य काय इथं तुम्ही बघू शकता. करा चालू आरती, बघा इथं शक्यता काय होतं या. महाराज बसा की आरती लावली आता तुमची. बोला.
जय देव जय देव जय श्री शिवदत्ता, आरती ओवाळी तू तुझ सद्गुरुनाथा.
जय देव जय देव. ब्रह्मा विष्णू आणि शंभो महेश, तिन्ही देवांचे तुम्ही अंश. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती खास, त्रैमूर्ती दत्तांचा अवतार उदयास. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळी तो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव. गाणगापुराहुनी मोराळे आले, मोराळे तीर्थक्षेत्र पावन झाले. दत्त जयंती दिनी तुम्ही अवतरले, सेवे करी भक्तगण अवघे हर्षिले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळी तो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव. प्रकट रूपी ही कार्ये येथे दाखविले, पिशाच बाधित भक्त मुक्त हो केले. शरणागत भक्तांसी व्याधी मुक्त केले. तारणहार प्रभु स्वामी भक्ता तारिले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळी तो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव. श्रद्धा निष्ठा दृढता चरणी अर्पिता, अनन्य भावे भजता भक्ता रक्षिता. अगाध महिमा तुमचा नाम स्मरण करता, भवभय दुःख स्वामी तुम्ही निवारिता. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळी तो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव. शिवदत्त शिवदत्त मुखी नाम स्मरण, संकट बाधा हरती भक्ता कारण. सुख शांती लाभे अंतरी जाण, जन्मांतरीची पापे जाते जळून. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शिवदत्ता. आरती ओवाळी तो तुझ सद्गुरुनाथा. जय देव जय देव.
अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. पटलं काही आहेत का देव? की देवाने अवतार घेतलाय आमच्या पोटी, हीच आम्ही कमवलंय, संपत्ती ऐश्वर्य शून्य आहे. बघा कोण आहे ही शक्त्या सांगतेली, आम्ही सांगायची गरज नाही. आवाज बंद. मुक्ती कुणाला पाहिजे? मुक्ती कुणाला पाहिजे यात? तुम्ही तर झालाय मुदात जमतले, तुम्ही चला. तू नवीन आलायस काय? पहिली काय झाली जरा बोलू नवीन आलाय. ते मुक्ती पाहिजे का? ठीक आहे, चालेल. नाही.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी 11 ते संध्याकाळी 6पर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.